CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नगरपरिषद सावनेर यांनी बनविले कुत्रिम तलाव. आज 16 सप्टेंबर सोमवार सकाळपासूनच घरगुती गणेश विसर्जन सुरू झाले. राजकमल चौक, नेहरू मार्केट व गांधी चौक पोलीस ठाण्याजवळ सावनेर नगर परिषदेतर्फे विसर्जनासाठी कृत्रिम तलाव बांधण्यात आले, जेणेकरून नदी, तलाव, विहिरीमध्ये प्लास्टिकच्या वस्तूंचे विसर्जन, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या, निर्माल्य यामुळे पाणी अशुद्ध होण्याचा, पर्यावरणाचा ऱ्हास होण्याचा धोका आहे. नदी व तलावांच्या खोल पाण्यात गेल्याने दरवर्षी अपघात होतात. आपण सर्व शहरातील रहिवासी कृत्रिम विसर्जनाच्या माध्यमातून समाजाला एक चांगला संदेश देऊ शकतो. हा विचार डोळ्यासमोर ठेवून गेल्या काही वर्षात सावनेर नगर परिषद प्रशासनाने गणेश विसर्जन व निर्माल्य विसर्जनासाठी शहरात कृत्रिम तलाव तयार केले आहेत. या चांगल्या उपक्रमाबद्दल भावनिक व घरगुती विसर्जन सहभागींनी नगर परिषद प्रशासनाचे आभार मानले आहे. CT India News साठी तालुका प्रतिनिधी अनुप पठाणे, सावनेर.